प्रकाश जरेवाल हे आमचे प्रभारी आहेत महाराष्ट्राचे, दिल्लीमधले माजी आमदार आहेत ते. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे जे कार्याध्यक्ष आहेत अजित फाटके पाटील, या सर्वांच्या सूचनेनंतर आणि कार्यकर्त्यांची मतं घेतल्यानंतर असा निर्णय झालेला आहे की महाराष्ट्रातल्या या निवडणुका आम्ही लढवणार आहोत. आणि त्यामुळे पुणे जिल्ह्याच्या संदर्भातली ही महत्त्वाची घोषणा की येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही स्वबळावर लढवणार आहोत. आता महाराष्ट्रातली परिस्थिती आणि मुख्यत्वे आपण पश्चिम महाराष्ट्रातली जर परिस्थिती पाहिली तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार गट असेल किंवा काँग्रेसचे जे गट आहेत यांचं प्राबल्य आहे आणि मुख्यत्वे घराणेशाही आहे. म्हणजे आपण म्हणतो की काही लोकांना संधी नाही मिळाली, परंतु संधी इथे पिढ्या पिढ्यांना संधी मिळालेली नाही. पवार कुल असतील किंवा आत्ताचे काय संजय जगताप असतील, हे सगळे पिढ्यानपिढ्या इथे राज्य करतायत आणि या पंचायत समिती आणि या सगळ्यामध्ये यांचंच प्राबल्य आहे. आणि त्यामुळे जिथे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, कष्टाळू कार्यकर्ते, यांना गेले कित्येक वर्ष केवळ सतरंजा उचलण्याचं काम राहिलेलं आहे. आणि या सगळ्या निमित्ताने प्रामाणिक कार्यकर्ते हे सगळे ग्रामीणमध्ये मुख्यत्वे मागणी करत आहेत की आम्हाला इलेक्शन लढवायचे आहे आणि प्रतिनिधित्व करायचं. त्यामुळे हा प्रतिनिधित्वाचा हक्क मिळवून देण्याची एक संधी या निमित्ताने निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर दुसरी ग्रामीण भागातली अशी परिस्थिती आहे की लोक याला कंटाळले, म्हणजे आर्थिक नाड्या ज्या आहेत त्या सहकाराच्या हा म्हणजे सहकार संस्था ज्या ताब्यात आहेत यांच्या, याच्यामार्फत सर्व आर्थिक नाड्या आवळल्या जातात आणि लोकांच्या आर्थिक नाड्या आवळून या पद्धतीचं मतदान मिळवण्याचा हा प्रयत्न केला जातो. त्यामुळे याच्या विरोधात जनतेच्या मनात रोष आहे, तो बाहेर पडेल असं आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की आम आदमी पार्टीच्या निमित्ताने अनेक तरुण कार्यकर्ते, प्रामाणिक कार्यकर्ते आणि ज्यांचं चारित्र्य असलेले कार्यकर्ते आम आदमी पार्टीत येऊ इच्छित इच्छित आहेत. त्याचबरोबर आमचे जे मूळचे कार्यकर्ते आहेत, जे तिथे आता कामं करतायत वर्षानुवर्ष, त्यांच्यासोबत आम्ही तरुण चेहऱ्यांना मुख्यत्वे प्राधान्य देणार आहोत. त्यामुळे या आमच्या निवडणुकीमध्ये अनेक जवळपास पन्नास टक्के संख्येने तुम्हाला तरुण कार्यकर्ते दिसतील, युवक दिसतील आणि बाकी आपल्याला जे प्रतिनिधित्व लागतं महिला आणि हे प्रतिनिधित्व निश्चितपणे असेल, परंतु महत्त्वाची बाब ही आहे. आणि या सगळ्यामध्ये आम्ही जर आपण जर पाहिलं तर पंजाब मॉडेलमध्ये बराचसा भाग जो हा पंजाबचा आहे हा agreeculture झोन आहे. म्हणजे तिथेही आपल्यासारखीच परिस्थिती होती की मोठ्या प्रमाणात हरित क्रांती झाल्यानंतर तिथली जी परिस्थिती ती पालटलेली होती. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज परिस्थिती आहे की शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याला त्या अर्थाने कोणी वाली राहिलेलं नाही. म्हणजे वेगवेगळी आश्वासनं याच सत्ताधारी पक्षाने दिली दिल्लीमध्ये आणि त्याच्यानंतर पंजाबमध्ये पण. आम्ही या पद्धतीचे ज्याला जनकल्याणकारी योजना राबवणं म्हणतात अशा अनेक योजना आम्ही राबवल्या, परंतु याच्यामध्ये आमची कधी तिजोरी खाली झाली नाही. परंतु इथे महाराष्ट्रात मात्र तिजोरी खाली करण्याचं काम रेवडी वाटपाच्या नावाने केलं. त्याच्या विरोधात आज भाजप किंवा मोदी सुद्धा बोलत नाहीत. म्हणजे रेवडी वाटप ते करतायत, परंतु दिल्ली काय पंजाबमध्ये आम्ही ज्या वेगवेगळ्या सुविधा दिल्या आणि सामान्य माणसाचं आयुष्य हे सुखकर करावं, विकासाचं धोरण जे आहे, त्यामुळे आमच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रचारामध्ये निश्चितपणे सामान्य माणसाचा विकास, आरोग्य सुविधा, शिक्षण व्यवस्था आणि शेतकऱ्याला भाव आणि त्याचबरोबर हाताला काम आणि कामाला दाम ही आमची या निवडणुकीच्या काळामध्ये प्रचाराचा मधले मुख्य केंद्र केंद्रित याच्या भोवतीने आमचा प्रचार असेल.